नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, Stitching With Surekhaमध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ब्लाऊज आहे हा बॅक पॅटर्नचा ब्लाऊज आहे आणि बॅक पॅटर्नचं खूप फॅशन आहे. सिंपल आपण ब्रॅकेटवाला जो कॉमन ब्लाऊज असतो सगळ्या साड्यावरती जातो. आता हा ब्लॅक आहे, सगळ्यावरती जातो. असं ब्रॅकेटमध्ये बरेचसे आपण ब्लाउजेस शिवून घेतो, त्याच्यामध्ये कुठली डिझाईन ठेवायची हे नेहमी तुम्ही विचारता, तर मी हे तुम्हाला दाखवते. सिंपल असा डिझाईन आहे बॅकला आणि खूप सुंदर दिसतं आणि जास्त ह्याला काही करायची गरज नाही पडत किंवा कुठल्या जास्त म्हणजे ह्याला कॅनव्हास ते लावायची गरज नाही पडत. तर आता ह्याची पूर्ण उंची आहे मापानुसार जे घेतले सव्वा ह्याचं साडेपंधरा येतं, म्हणजे हा चौदा हे साडे चौदा उंची आहे, त्याच्यात मी एक इंच वाढवून घेते कारण इथं आणि शोल्डरला आपणाला शिलाईमध्ये कपडा जातो. हा फ्री साईजमध्ये म्हणजे अडोतीस ते चाळीस असा माप आहे. तर इकडून तुम्ही पाहिलं तर बरोबर हे पूर्ण साडेबारा आहे, म्हणजे शिलाईला अगर दीड इंच सोडलं तर अकरा इंचाचा हा माप निघतो, म्हणजे चव्वेचाळीस निघेल. हा चाळीस च्या मापाचा हा ब्लाऊज होणार आहे. तर इथे काय करायचं, सगळ्यात आधी आपण आखतो ना तेव्हा हा गळा थोडासा आपणाला मोठा ठेवायचा असतो कारण बंद गळा असतो. तर हा चारवरती मी हा गळ्याची जी आखणी आहे ही अशी हे अशी चार ठेवले आणि अशी सुद्धा मी चारच ठेवले. तर हे जे शोल्डर आहे पूर्ण शोल्डर तुम्ही पाहू शकता साडेसात आहे. मी कटिंग करून घेतलं आहे त्यामुळं तुम्हाला किती लक्षात येईल माझ्याही लक्षात येत नाही आहे, कारण मला रिक्वेस्ट होती कटिंग केल्यानंतर शिलाई केल्यानंतर हा मी व्हिडिओ करत आहे. साडेसात इंच शोल्डर ठेवलं आहे म्हणजे पंधरा पूर्ण, जितकं शोल्डर आहे तितकं शोल्डर घ्यायचं आहे, ह्याच्यामध्ये कमी नाही करायचं कारण गळा डीप नाही आहे. आणि असा हा चार घ्यायचा आणि असा हा चार घ्यायचा, हां असा गळा रुंदी आणि असा गळा खोली. आणि हे जे आहे आपलं बरोबर साडेतीन म्हणजे हा साडेसात इंचाचा शोल्डर झाला. त्यानंतर इथे काय करायचं आहे, इथे बरोबर ए दीड इंचाचा किंवा सव्वा इंचाचा तुम्ही मार्क करून घ्यायचा आहे, एक इंचाचा असा हा आणि असा. इथे तुम्हाला जास्त हवं असेल तर सव्वा ते दीड इंचाचा ठेवू शकता, मी एक इंचाचा ठेवलं हे असं करून. त्यानंतर हा खालचा जो असा हा शेप घेतला आहे पूर्ण इथून हा इथपर्यंत पकडायचा, बरोबर साडेआठ इंचाला मार्क करायचा. म्हणजे समोर वरून तुम्ही गळा पकडला तर हा बरोबर बारा इंचावरती हा गळा येतो, बारा इंचावरती. पण हा गळा जास्त मोठा दिसत नाही, पसरत नाही. हा असा कटिंग असल्यामुळे हा गळा खूप व्यवस्थित दिसतोय. मी पूर्ण माहिती सांगत आहे तर तुम्ही डिटेल हे लक्षात ठेवा आणि स्किप करू नका, तर तुमच्या लक्षात येईल. बारा इंचावरती म्हणजे पूर्ण आपण जी ब्लाऊजची उंची आखून घ्यायची जी आहे ती त्याच्यात प्लस करून त्यानंतर शोल्डर हे शोल्डर आखून घ्यायचं, त्यानंतर हा गळा खोली गळा रुंदी हे आखून घ्यायचं चार इंचावरती.
आणि त्यानंतर हे बारा करायचं बा. आणि हा एक इंच सोडल्यानंतर खाली परत तुम्ही पाहू पाहू शकता साडेसात इंच. आणि हा जो कटिंग आहे तो भाग दोन इंचावरती हा जो आहे पूर्ण शिलाईचा दोन इंच येतो. असं पाहिलं तर हे पावणे दे पावणे दोन इंचावरती हा असा मध्यभागामध्ये मार्क करून घ्यायचा आणि त्याला असा आकार द्यायचा. म्हणजे तुम्ही ह्याला राऊंड आकार म्हणू शकत नाही, असं सेप जो पानसारखा येतो तो वन साइडेडला असा सरळ आकार द्यायचा. म्हणजे तुम्ही इथून जे आहे ते एक इंचावरती मार्क केलं, त्यानंतर खाली घ्यायचं, साडेसात इंचावरती खाली मार्क करायचं, हं, आणि त्यानंतर इथे जे आहे ते पावणे दोन इंचावरती मार्क करून त्याला साधं चॉकने तुम्ही त्याला शेप द्यायचा. त्यानंतर हा जो आहे अस्तर आणि हे सेम मी कटिंग करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे गळ्याचे तिथं आपणाला एक बटन आणि हा असा लूप करायचा आहे, क्रॉसमध्ये घ्यायचा आहे. तर ह्याची उंची दाखवते मी तुम्हाला आहे, म्हणजे लांबी ह्याची तीन इंच आहे, म्हणजे साडे हे आता दीड रेडी आहे. शिवण्यामध्ये तीन इंचाचा क्रॉसमध्ये घ्यायचा आणि बारीक असा ह्याचा अशी नाडीसारखं करायचं आहे, जे तुम्ही इथं लूपसाठी वापरू शकता. तुम्ही लूप तयार करून घेतलं, त्याच्यानंतर मेन जो बेसिक आपला कपडा आहे तो ठेवायचा, त्याच्यानंतर अस्तर ठेवायचा आणि त्याला जॉईंट करत यायचं आहे जसा गळ्याचा शेप आहे. आणि ह्या इथे आपण तो लूप ठेवलेला आहे. हा जो आपण क्रॉसमधला नाडीसारखा जो लूप बनवून घेतला आहे तो ठेवायचा आणि त्याच्यावरती अशी शिलाई करायची आहे. हा पूर्ण असं शिलाई करायचं. तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही कॅनव्हास लावू शकता, मी कॅनव्हास लावत नाही. आणि हा इकडून हा पूर्ण असा डबल शिलाई करून घ्यायचं. त्यानंतर ह्याच्यावरती इथं मागे पण ही शिलाई करून घ्यायची आणि कट करायचे ह्याला शॉर्ट शॉर्ट असे आतमध्ये जे आहे कट करून घ्यायचे. हे कट तुम्हाला मी जवळून दाखवते. हे असं जवळ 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 करायचं, इथे मध्यभागात करायचं आणि साईडला करत जायचं आणि इकडे शिलाई करायचं. इथं कुठेही तुम्हाला पट्टी वापरायची गरज नाही. आणि हे सरळ असा हात टाकायचा आणि हा सरळ करून घ्यायचा. लक्ष द्या, खूप छोट्या छोट्या गोष्टीची ह्याच्यात मी पूर्ण माहिती देते तुम्हाला. तुम्ही बोलतील की शिलाई दाखवत नाही आहे, पण ह्याच्यात कसं शिलाई केले ते सगळं व्यवस्थित दाखवते मी तुम्हाला. तर हे तुम्ही पहा, हे सरळ मी ब्लाऊज केला तर कसा दिसतो ह्याचा डिझाईन. आणि ह्याला आपण बटन लावू शकतो आणि एकदम सुंदर असा ह्याचा लुक येतो. आणि हे फॅशनमध्ये खूप आहे हा ब्लाऊज. ह्याला टक्स घ्यायचा आहे ह्या ह्या ब्लाऊजला मागे आणि त्याला पूर्ण टक्स घेऊन ह्याला टॉप शिलाई करायची असते. आता इकडचं पण मी करताना आपल्याकडे टोकदार असं सुई बी हे नाही घ्यायचं, असं स्क्रू ड्रायव्हर असेल जे धागा गुंडाळते त्याच्याने असं तुम्ही हे करून ही ही बाजू व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर हे असं सावकाश तुम्ही काढा, हे असं केलं की झालं. हे ह्या बाजूने तर हे व्यवस्थित निघतं. इथे एक बटन लावायचं आहे. पूर्ण रेडी झाल्यानंतर शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला हा ब्लाऊज दिसेलच. आणि इथं तुम्ही ह्याला एक बटन तो जो ह्याचा येतो मॅचिंग ह्याला हा जो आहे तशा पद्धतीचा लावला तर हा खूप सुंदर दिसतो. आता हे मी ह्याला टक्स घेते साईडला आणि त्याला टॉप शिलाई करून घेते, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. टक्स बरोबर अंदाजे आपण कसं टक्स घेतो तेही मी तुम्हाला सांगते. मी हे शोल्डरचा जो वरचा भाग आहे त्याला मी अशी फोल्ड करते. मध्यभागामध्ये मी शक्यतो टक्स घेते. हे फ्री साईज आहे म्हणून साईज कमी असेल तर टक्स इकडं गळ्याच्या आजूबाजूला येतं. पाठीमागचं टक्स घेतलं की ब्लाऊज फिटिंगमध्ये खूप सुंदर बसतो. असं फोल्ड करायचं आहे. ह्याला मागे कुठंही पट्टी, कमरपट्टी काही लावायची गरज नाही, म्हणजे तुम्हाला जोड द्यायचं काही कुठंही गरज नाही. पण अस्तरची क्वालिटी एकदम छान चांगल्या पद्धतीचं वापरा तरच ते ब्लाऊज टिकतं. नाहीतर मग आपणाला हलकं अस्तर वापरलं आणि हे असेल तर आपणाला सगळ्या ठिकाणी पट्ट्या ह्या जोडायच्या जोडाव्या लागतात. हा एक अस्तरचा बेनिफिट असतो. व्यवस्थित हे करायचं. आणि हे अंदाजे असं मी तुम्हाला दाखवते टेपने किती उंचीचा मी घेते टक्स. इकडून जे आहे अर्धा इंच म्हणजे एक इंच झालं टोटल असं, आणि इकडून जास्तीत जास्त साडेचार इंचापर्यंत हा टक्स घ्यायचा आहे. ज्यांना प्रॅक्टिस आहे त्यांनी डायरेक्ट टक्स घेतलं तरी चालेल, पण जे नवीन असतील त्यांनी मार्किंग करून घ्यायचं आहे. म्हणजे मार्किंग करून घेतलं तर तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. टक्सला एक शिलाई करून घेतले. मी शक्यतो टक्सला डबल शिलाई करते. मी सगळ्या व्हिडिओमध्ये सांगत असते की शिलाई डबल करा. तर दुसरी बाजू आहे, दुसऱ्याही बाजूला मी टक्स करून घेत आहे. टक्स करताना तुमचा टक्स मागे पुढे किंवा कमी जास्त झाला तर ब्लाऊजमध्ये मागे चून येऊ शकते, फिनिशिंग दिसत नाही. हा ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा पॉईंट आहे. कारण बऱ्याचदा आपणाला वाटते की ही छोट्या छोट्या गोष्टी टक्स तरी घ्यायचं आहे, पण टक्स व्यवस्थित मापानुसार तसं घेतलं. मी तुम्हाला तेही दाखवते. मी माप चेक करून घेते. तर असा दुसराही टक्स करून घेतला. त्यानंतर क कमरेच्या पाठीमागच्या बाजूला इथे टॉप शिलाई घेते मी, ज्याला दाब शिलाईही बोलतात. तर तुम्ही तिथं अगर कपडा लावून दुसराही फोल्डिंग करून गे नॉर्मल जसं करतो तसंही केलं तरी चालतं, पण अस्तर अगर चांगल्या क्वालिटीचं असेल तर दुसरा कपडा लावायची गरज नाही. अशी साधी सोपी पद्धतीनेही सुद्धा तुम्ही हे ब्लाऊज डिझाईन करू शकता, ज्यात कॅनव्हास वापरायचं नाही आहे, काही नाही आहे, तरी फिनिशिंग खूप छान बसते. तर पूर्ण हा इकडचा माझा शिवून झाला. तर हा ब्लाऊज बॅक डिझाईनचा पूर्ण ह्या साईडनी तयार आहे. तुम्हाला हे दाखवते मी. आता ह्याच्यावरती बटन लावलं की हा झाला. बटन काढून बटन ठेवून दाखवते. हे बघा, इथून तुम्ही पाहिलं तर कुठेही याला घुडी येत नाही, फिनिशिंग व्यवस्थित येते. हा टॉप शिलाई आहे. तुम्हाला वाटत असेल कमरेला तर तुम्ही कमर जो आहे दीड इंचाचा तेही लावू शकता आणि ह्याच्यावरती अगर गरज वाटली तर तुम्ही टॉप शिलाई करू शकता, पण ते शोल्डर ते जोडल्यानंतर पुढचा पार्ट केल्यानंतर. तर गळ्याचा डिझाईन जे करताना आहे अशा पद्धतीने तुम्ही केला तर गळ्याचा डिझाईन खूप सुंदर बसतो. आणि साईज फ्री असल्या असेल, अडोतीसच्या पुढे असेल तर तुम्हाला हा गळा डीप आणि असा खोल जास्त खोलीला आणि डीप डीप हे असं ठेवावं लागतं, म्हणजे फिटिंग व्यवस्थित बसतं, म्हणजे इकडचं काही असं मुंड्यातला भाग खेचला जात नाही. पण त्याच्या अडोतीसच्या आत असेल तर हा प्रकार वेगळा घ्यावा लागतो. हेही मी तुम्हाला क्लिअर करते ह्याच्यामध्ये. आता एक इथं मी बटन ठेवून दाखवते कसं दिसते ते पाहू. आता ह्यातला कुठला बटन मॅच होतो ते मी काढून पाहते. ह्याला I think हाच होतोय, हा थोडासा फेंट आहे. तर हे असं ठेवल्यानंतर हे अशी डिझाईन तुमची ब्लाऊजची दिसते. तर खूप सुंदर बसतं हे आणि हे खास मी माझ्या बहिणीसाठी शिवलेलं आहे, त्याचा फोटो नक्की तुम्हाला बघायला भेटेल. तर बॅकचं डिझाईनचा ब्लाऊजचा खूप रिक्वेस्ट होती, तर हा मी तुम्हाला छोटासा म्हणजे व्हिडिओ केलेला आहे. तर नक्की सविस्तर पूर्ण व्हिडिओ पहा. काही ह्याच्या छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या सगळ्या लक्षात ठेवा, तर तुम्हाला शिवताना ह्या गोष्टीचा खूप उपयोग होईल. आणि सुरुवातीचे माझे खूप व्हिडिओ आहेत ते शक्यतो शिलाईचे आहेत, ते पहा, तुमच्या लक्षात येईल. बेसिक कोर्ससारखा आहे. तर आजचा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.